नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Pratu's life and living या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत चेहऱ्यावर सतत मुरुम, फोड किंवा फुटकुळ्या का येतात, येतात का? बऱ्याच वेळा आपण फेसवॉश, क्रीम, औषधं असं बरंच काही काही वापरतो, पण काही दिवसांनी पुन्हा तेच होतं, पुन्हा फोड येतात, पुन्हा मुरुम येतो, म्हणजे आपला चेहरा रफ व्हायला लागतो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मुरुम, फोड, फुटकुळ्या कमी करण्यासाठी घरच्या घरी करता येणारे सोपे उपाय, जे की अगदी घरच्याच वस्तू वापरून, काहीही विकत आणायची गरज नाही, काहीही नाही. आणि अशा काही गोष्टी त्याबरोबर ज्या नक्कीच तुम्ही आपल्या स्किनसाठी, आपली स्किन तजेलदार, हेल्दी ठेवण्यासाठी टाळल्या पाहिजेत. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला अशी एक अत्यंत खास महत्त्वाची टिप सांगणार आहे, काही नैसर्गिक फेसपॅक सांगणार आहे जे तुमच्या त्वचेचं आरोग्य आणि चमक दोन्हीही वाढवतील. हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक फायर टाईप व्हिडिओ ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही न चुकता, न स्किप करता शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व नैसर्गिक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आपला चेहरा तजेलदार, मऊ, ताजा तवाना ठेवण्यासाठी उपयोगी ठरतील. आता आपण काही कारणं समजून घेऊया ज्या कारणांमुळे आपल्या चेहऱ्यावर सतत मुरूम, फोड, फुटकुळ्या येत असतात. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे त्वचेतील जास्त तेलकटपणा, ऑइलीनेस. दुसरं कारण चेहरा वारंवार न धुणे किंवा मग चुकीच्या पद्धतीनं आपला चेहरा धुणं. हो, पद्धतीही चुकीच्या असू शकतात. त्याचबरोबर तिसरा कारण म्हणजे जास्त मसालेदार, तेलकट, गोड पदार्थ खाणे. चौथा कारण म्हणजेच ताणतणाव, स्ट्रेस. पाचवं कारण हे की हार्मोनल इम्बॅलन्स, विशेषतः किशोर अवस्थेमध्ये आणि खास करून महिलांमध्ये मासिक पाळीच्या दरम्यान हे जे हार्मोनल इम्बॅलन्स होत असतात, त्या हार्मोनल इम्बॅलन्सेसमुळेही आपल्या चेहऱ्यावर मुरूम, फोड, फुटकुळ्या येत असतात. त्याबरोबर पुरेशी झोप न होणे, पाण्याचं प्रमाण अत्यंत कमी असणं, म्हणजेच खूप कमी प्रमाणात पाणी पिणं. हो, कारण तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर चेक करा, पाणी कमी पिण्याचे दुष्परिणाम खूप व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत ऑलरेडी, त्यामुळे चेक करा. आता आपण पाहूया काही असे घरगुती 8 अत्यंत रामबाण असे उपाय.
आता सर्वात पहिला उपाय म्हणजेच गरम पाण्याची वाफ, स्टीम. गरम पाण्याची वाफ जी की स्वस्तात मस्त, काहीही त्याला खर्च होत नाही. साधं एका भांड्यात पाणी गरम करायचं, त्याची वाफ आपल्या चेहऱ्यावर 5 मिनिटं घ्यायची. आता या वाफेचे फायदे काय होतात, तर वाफेमुळे त्वचेतील रंध्र जे पोर्स असतात ते उघडतात आणि आपल्या स्किनमधील मळ, तेल बाहेर पडतो. अशी वाफ तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा घ्यायला हवी. सुरुवातीला 2-3 वेळा घ्या, नंतर नंतर फक्त एकदाच घेतली तरीही चालते. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजेच कोरफडीचा गर म्हणजेच ॲलोवेरा जेल. काय करायचं, ताज्या कोरफडीचं पान कापून घ्यायचं आणि त्याचा गर काढायचा, तो थेट आपल्या स्किनवर म्हणजे मुरुमांवर लावायचा. हे बघा, फक्त जिथे फोड आले तिथेच न लावता पूर्ण चेहऱ्यावर लावा. ह्यामुळे आपल्या त्वचेतील जळजळ कमी होते आणि मुरुम लवकर भरून येतात. आता तिसरा उपाय म्हणजे हळद आणि मधाचा पॅक, फेस पॅक. होय, एक चमचाभर हळद घ्यायची, थोडीशी कमी प्रमाणात, आणि एक चमचाभर मध, दोन्ही एकत्र मिक्स करायचं. हे मिश्रण व्यवस्थित आपल्या बोटाने चेहऱ्यावर लावायचं. थोडंसंच मिश्रण बनणार आहे, त्यामुळे ते पूर्ण चेहऱ्यावर बोटाने व्यवस्थित लावून घ्यायचं आणि 15 मिनिटांनी चेहरा धुवायचा. हळद अँटीसेप्टिक आहे आणि मध आपली स्किन मऊ ठेवण्यासाठी हेल्प करतं, त्यामुळे हा फेस पॅक तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर लावा. त्यानंतर चौथा उपाय म्हणजेच काकडीचा रस. काय करायचं, काकडी किसून घ्यायची आणि त्यातला रस काढायचा, पिळून रस काढायचा आणि तो रस कापसाने आपल्या बोटाने आपल्या चेहऱ्यावर लावायचा. यामुळे आपल्या स्किनला कूलिंग इफेक्ट मिळतो, थंडावा मिळतो. त्याचबरोबर रेडनेस जो असतो, लालसरपणा जो आपल्या स्किनवर असतो तो यामुळे निघून जातो. त्यानंतर तुळशी आणि नीम पेस्ट. हो, तुळस अत्यंत गुणकारी वनस्पती. हो, तुळशीची आणि नीम लिंबाची जी पानं असतात त्या पानांची वाटून पेस्ट बनवायची, ती आपल्या चेहऱ्यावर मुरुमांवर लावायची. 20 एक मिनिटं ती ठेवायची. त्यानंतर आपला चेहरा रेग्युलर टॅप वॉटरने म्हणजेच नळाचं जे पाणी असतं त्या पाण्याने धुवून टाकायचं. हा एक नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल उपाय आहे, हा तुम्ही करायलाच हवा. आता मंडळी, हे झाले आपले उपाय. आता मुरुम, फोड, फुटकुळ्या येऊ नयेत यासाठी आपण काय टाळायला हवं, म्हणजे काय करू नये, तर आलेच समजा फोड तर सतत त्या मुरुमांना हात लावू नका किंवा दाबून ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करू नका. यामुळे आपल्या स्किनवर त्याचे डाग होतात.
त्याचबरोबर जास्त तेलकट, मसालेदार, गोड पदार्थ खाणं तुम्ही बंद करायला हवं. आपल्याला सतत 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 आपल्या चेहऱ्यावर हात लावायची सवय असते, कुणाला नाकाला, कुणाला कपाळाला, गालाला, हनुवटीला, तर सतत ते हात लावणं बंद करा. त्याचबरोबर जास्त केमिकल असलेली क्रीम किंवा केमिकलयुक्त साबण वापरणं बंद करा. आणि जर तुम्ही कमी प्रमाणात झोप घेत असाल तर प्लीज भरपूर झोप घ्या. कारण झोपेच्या अभावामुळे खूप प्रकारचे डिसीजेस, आजार आपल्याला होऊ शकतात. आता मंडळी आपण पाहणार आहोत की आपला चेहरा, आपली स्किन तजेलदार राहावी यासाठी कुठल्या प्रकारचा आहार आणि जीवनशैली आपण अनुसरायला हवी. तर जसं की मी सांगितलं, तुम्ही भरपूर पाणी प्या. दिवसाला म्हणजे एका दिवसात किमान 2.5 ते 3 लिटर पाणी तुमच्या शरीरात जायलाच हवं. त्याचबरोबर ताजी फळं, हिरव्या पालेभाज्या, सूप, ग्रीन टी अशा प्रकारचे पदार्थ तुम्ही तुमच्या आहारात ठेवा. तुमच्या बॉडीचा, माइंडचा स्ट्रेस कमी करा. त्यासाठी तुम्ही ध्यान करा, योगा करा, प्राणायाम करा. अगोदर सांगितलं तसं पुरेशी झोप घ्या. किमान 7 ते 8 तासांची झोप मंडळी तुमच्या शरीराला मिळायलाच हवी. आता व्हिडिओच्या सुरुवातीला जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, एक बोनस फेस पॅक मी तुम्हाला सांगणार आहे, तो काय? तर मंडळी ओट्स घ्यायचे, आपण जे घरात आणतो ते ओट्स घ्यायचे, थोडंसं दही घ्यायचं, थोडासा मध घ्यायचा. म्हणजे किती प्रमाणात, तर 2 चमचे ओट्स, 2 चमचे दही आणि 1 चमचाभर मध, तीनही मिक्स करायचं. ओट्स जर मोठे असतील तर ते साहजिकच बारीक करायचे. नंतर हे सगळं चेहऱ्यावर लावायचं, 15 मिनिटे ठेवायचं. हा फेस पॅक तुमच्या त्वचेचा तेलकटपणा कमी करतो, मऊपणा वाढवतो आणि मुरुम कमी होतात, फुटकुळ्या कमी होतात, फोड कमी होतात. हा खरंच खूप बेस्ट उपाय आहे. मी स्वतः केलेला आहे आणि याचे फायदेही खूप छान आहेत. तर मित्रांनो, मुरुमं कमी करायची असतील तर फक्त बाहेरून लेप लावणंही पुरेसं नाहीये. आतून शरीराला योग्य पोषण, योग्य प्रमाणात पाणी आणि ओव्हरऑल इंटरनल ऑर्गन्सची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. तर हे घरगुती उपाय तुम्ही नियमित करा. आता सगळे उपाय एकदाच करावेत का, तर नाही.
तुम्ही एक आठवडाभर हा उपाय, नंतर पुढच्या आठवड्याभर हा उपाय असं करू शकता. किमान 3-4 आठवड्यात तुम्हाला स्वतः फरक दिसेल ह्याची मी 100% गॅरंटी देते. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून पाहताय हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. हां, आणि कमेंटमध्ये मी सुरू करतोय असंही लिहा जर तुम्ही हे उपाय करणार असाल तर. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर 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 शेअर करा. आणि मंडळी, ह्याचसोबत मी तुम्हाला अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजेच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन येऊ की चेहऱ्यावर चमक वाढवण्यासाठी 5 घरगुती उपाय. त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा.